आमदार अपात्रता निकालाआधीच राऊतांनी शिंदे गटाचा नौटंकीचा सिनेमा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पडेल असा मोठा दावा केला. शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखालीच जावं लागेल, त्यांना भाजपमध्येच विलीन व्हावं लागेल असं राऊतांनी म्हटलेलं आहे. तर भाजपची चाल ही Eknath Shinde आणि अजित पवारांना लवकरच कळेल असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय. Editors take.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ही नौटंकी आहे. या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे. पण हा सिनेमा आता पडेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय, आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल.
पर्यायच नाही, फेसच नाही, ते निवडणूक लढू शकत नाही स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये 288 जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखेरीच्या वेळेस त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल.
आणि आता आपण बघितलंय Loksabha निवडणुकीसाठी Raj Thackeray आणि Eknath Shinde हे एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि याच मुद्द्यावर आपण जाणून घेऊयात ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित चंदावरकर यांच्याकडून. सर, काय आपली प्रतिक्रिया आहे?
हे बघा, ही गोष्ट अगदी क्लिअर आहे की जेव्हापासून Eknath Shinde हे उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळे झाले, त्यांनी 40 आमदार नेले, दूर नेले आणि एक स्वतः आपण शिवसेना आहोत असं एस्टॅब्लिश करायला सुरुवात केली, तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या विरोधात असलेली जी जी माणसं आहेत, जे जे नेते आहेत, त्यांच्याशी त्यांचं काहीतरी कम्युनिकेशन किंवा त्यांचा एक सहकार्याचा रोल राहिलेला आहे. मग ते नारायण राणे असतील, Raj Thackeray असतील किंवा आणि कोणी असतील. अनेक जण यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर झाले, शिवसेना सोडून गेले, त्याच्यामध्ये छगन भुजबळसुद्धा आहेत, इतरही नेते आहेत. तर त्यांच्याशी Eknath Shinde यांचा एक आपोआप कॉन्टॅक्ट, कनेक्शन किंवा एक सहकार्याची भूमिका राहणं हे राजकीयदृष्ट्या नैसर्गिक आहे, नॅचरल आहे आणि तेच आपण होताना बघतोय. अनेक वेळा Raj Thackeray आणि Eknath Shinde यांच्या भेटी होतात. त्याच्यामध्ये अर्थातच उघड आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कसा काटशह देता येईल याच्याबद्दल चर्चा मुख्यतः होते. मग बाकी काही इतर गोष्टींबद्दल होत असेल, Raj Thackeray यांचे काही इंटरेस्ट आहेत त्याच्या संदर्भात काही निर्णय सरकारने घेणं न घेणं वगैरे याच्याबद्दल होत असेल, व्यावसायिक विषयांवर वगैरे होत असेल. पण मुख्यतः उद्धव ठाकरे यांना शह कसा द्यायचा आणि त्यांच्या जागा जिथे जिथे असतील आता Loksabha निवडणुकीमध्ये तिथे तिथे शिंदे आणि Raj Thackeray यांनी एकत्रितपणे कसा तो चॅलेंज त्यांना द्यायचा याच्यावरच चर्चा होत असणार हे उघड आहे.
अगदी खूप खूप धन्यवाद सर आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर आता नेमकं काय पुढे होतं 2024ला हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.